फुल गर्दी झाली, पॅक झाली आहे आणि सॅटर्डे संडेला तर याच्यापेक्षा गर्दी असणार आहे. दर्शन घ्या सर्वांनी. हा असा गणपती बाप्पा आहे, थोडा झूम करायला पाहू शकता बदलापूरचा राजा. हे बघा मित्रांनो, पन्नास रुपयामध्ये फिफ्टी रुपीज. हे बघा, पूजा धमाका सेल्स, कोणती वस्तू सत्तर रुपये.
लवकर लवकर या, पूजा धमाका सेलकडे या आणि कोणतीही वस्तू घ्या फक्त सत्तर रुपयामध्ये.
बाय. <laughs> नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आत्ता वाजलेत रात्रीचे आठ आणि मी आता जस्ट सात वाजता कामावरून आलो, फ्रेश वगैरे झालो. तर आज आपण निघालो आहोत मित्रांनो, याच्या अगोदरचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल आपला बदलापूरच्या राजाचा आगमनचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तर याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्याला Badlapurchi Jatra पाहायला मिळणार आहे. हे बघा, रेडी झालेले आहेत जत्रेसाठी. पुढे चालला पप्पी पिप्पी घेतोय, लय आताच मस्का लावतोय.
जत्रेत.
नाही.
काय करणार आहे जत्रेत जाऊन? काय करणार आहे?
एक तर बाईकमध्ये, गाडीमध्ये आणि ते गोल गोल घुमतं चक्र त्याच्यामध्ये आणि मिक्की माऊसमध्ये तीन मध्ये बसतात.
एकतर दुसरं बाईकमध्ये बसणार, गाडीमध्ये. हां, आणि <laughs> आजचा मित्रांनो चौथा चौथा दिवस आहे जत्रेचा. सो आता आम्ही हे दोघं रेडी झालेत, आता बायको पण रेडी होते.
मी तर कारमध्ये बसणार. तुझ्या त्याच्यामध्ये.
सो आपण निघणार आहोत, कारण ॲक्च्युली मला सॅटर्डेला संडेला जायचं होतं, पण मी सॅटर्डे संडेला बाहेर चाललो आहे उज्जैनला.
मी पहिले मध्ये. तू कशामध्ये बसणार पहिले? मी मी पण त्याच्यात.
सो त्याच्यामुळे बस झाला बस झाला, जास्त लाडीगोडी लावू नको. <laughs> सो म्हणून आज आम्ही चाललो आहोत. अजून जत्रा आहे, आजचा चौथा दिवस आहे, दहा दिवस जत्रा असणार आहे. तर आज असाच फेरफटका मारून येणार आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये आजची जत्रा पाहायला भेटणार आहे बदलापूरची. सो मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेजारची
लाईक करा,
शेजारची बेली
बेली दाबा
बेली दाबा, जेणेकरून
दाबा जेणेकरून
जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचा नोटिफिकेशन लगेच मिळेल.
तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल.
चला तर मित्रांनो, निघूया फटाफट, आता डायरेक्ट भेटूया तुम्हाला बदलापूर राजा. मित्रांनो, आता आपण जत्रेच्या इकडे पोहोचलेलो आहोत. पहिला आपण बाप्पाचं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर जत्रा फिरूया. पाहू शकता मित्रांनो, इथून गांधी चौकातून स्टार्ट होते जत्रा, ते खाली स्टेशनपर्यंत. इकडे बघा गर्दी का फुल. या साईडला इकडे गांधी चौक आहे आणि गाड्या पण घातल्या, ट्रॅफिक जाम. अरे कुठे घातली गाडी? आणि लाइटिंग बघा, मस्तपैकी लाइटिंग केलेली आहे. आणि पब्लिक बघा, मध्ये मध्ये जागा खाली होईल, मध्ये मध्ये. तिकडे समोर बघा आकाश पाळणा.
फुल गर्दी झाली, पॅक झाली आहे आणि सॅटर्डे संडेला तर याच्यापेक्षा गर्दी असणार आहे. सो आता पहिले आपण जातो बाप्पाचं दर्शन घ्यायला. गणपती बाप्पाच्या इथे पोचलो आहे. इकडे पाहू शकता लेफ्ट साईडला तिकीट घर आहे आणि बदलापूर रेल्वे स्टेशन ईस्ट. आणि या इकडून बघा दर्शनासाठी लाईन लागली आहे. आज लाईन थोडी कमी आहे, शनिवार रविवार खूप गर्दी होईल. इकडे पाहू शकता ही लाईन लागली दर्शनाची. या इकडे आपलं स्टेशन आहे बदलापूर आणि असा गेट बनवला आहे. आपण बाहेर बाहेरूनच दर्शन घेणार आहोत. दर्शन घ्या सर्वांनी. हा असा गणपती बाप्पा आहे, थोडा झूम करायला पाहू शकता बदलापूरचा राजा या इकडे. आणि राम मंदिरचा देखाव बनवलाय, राम मंदिर. सर्वांनी बोला गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो आता गणपती बाप्पाचं आपण बाहेरूनच मुखदर्शन घेतलंय. सो आता आपण जत्रा फिरायला सुरुवात करतोय. तर आता आपण जत्रा एक्सप्लोर करूया. जत्रा आता फुल भरले, शनिवार रविवार खूप भरणार. बघा लेडीज आयटम आहेत, लेडीज ज्वेलरी,
घेऊन येत आहे.
इयरिंग्स आहेत, बँगल्स आहेत आणि याकडे लहान मुलांची खेळणी आहेत बघा. हे काय दुपट्टा, दुपट्ट्याचं दुकान आहे बघा. या इकडे पण दुपट्टा आहे.
कार स्कार
आणि आरव काय घेतोय पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचे स्टॅच्यू आहेत. गणपती बाप्पा आहे, गौतम बुद्ध आहेत.
आम्हाला घेऊन नाही देणार.
हे याला काय बोलतात? बलूनच आहेत ना?
बलून आहेत पण ते एअर बलून आहेत.
बलून म्हणजे प्राण्यांचे आकार वगैरे आहेत.
अॅनिमल्स, एअर बलून,
वो आणि तो काय बुल ब्ल्यू वाला काय तो
डोरेमॉन,
डॉरीमॉन आहे, हत्ती आहे आणि अजून काय काय आहेत बघ, भारी आहेत.
पिकाचू.
पिकाचू. हे बघा पूर्ण लेडीज शूज आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, हे पाहू शकता इकडे. हे कितीला? हॅलो मित्रा, पण घ्या दोनशे रुपये. वेगवेगळे पॅटर्न्स आहेत इकडे पण पाहू शकता.
अरे पॅकवाले नाही आहेत.
मोजडी आहे, हे इकडे वॉच आहे. वॉच कितीला दादा? कुठला? वेगवेगळे रेट आहेत. हे वॉच आहेत बघा, वेगवेगळ्या रेट. कितीपासून स्टार्ट? दीडशे, दोनशे, तीनशे असे वेगवेगळ्या प्रकारचे रेट आहेत.
ए ए तो बघा ते खरं भरशे.
स्मार्ट वॉच पण आहे इकडे. इकडे लेडीज आयटम आहेत. या इकडे बघा आर्टिफिशियल फुलं आहेत.
ओ
हे बघा छान छान फुलं आहेत. कैसा आहे दादा? दोनशे रुपया. हे बघा हे दोनशे रुपयाला. आणि ते हातात आहे ते कितना? ढाईसो, ढाईसो. हे बघा छान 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 फ्लॉवर आहेत बघा.
ढाईचो
ते वाला अडीचशेला एक. आणि याकडे घरात घरातलं पण साहित्य आहे. तवे आहेत, कढई आहेत, पॅन्स आहेत वेगवेगळे. तिकडे पर्स आहेत, लहान मुलांचे खेळणी आहेत.
डॉल.
हे बघा, हे कितीला? किती रुपये? हे बघा कुठचा पण घ्या शंभर रुपये. बार्बी आहे आणि इकडे कार पण आहेत, बंदूक आहे.
I like Barbie.
आणि याकडे दरवाजाचे तोरण आहेत बघा. किती रुपये रे तोरण? दीडशे रुपयाला बघा दरवाजाचे तोरण. दीडशे रुपये घ्यायचं आहे का? नको नको बोलते बायको दीडशे रुपये. या इकडे किचन मधले बघा लाकडाचे किचन सेट आहेत,
एवढीशी खुर्ची कोण बसणार?
बॅग, खूप काही सारं तुम्हाला इकडे जत्रेमध्ये घ्यायला भेटेल.
आणि टेन रुपीजची
फक्त फुल पैसे घेऊन यायचे आहे ना गार्गी? <laughs>
मी फक्त स्टेशनरी साठी येते, अजून काय नाही.
फुल धमाल. तर आता मस्तपैकी जत्रा फिरतोय, तुम्हाला पण दाखवतोय हळूहळू. आणि आता आम्ही आरवणी आरवला त्या कारमध्ये बसायचा काय बाईकमध्ये बसायचं आहे? गार्गी तुला कुठे कशात बसायचं आहे?
मी टेन रुपीज स्टेशनरी मध्ये घेणार.
याला स्टेशनरी पाहिजे, त्याला बसायचं नाही पाळण्यात. घरी बोलत होती पाळण्यात बसायचं आणि आता नाही बोलते. सो चला मजा करूया. या इकडे बघा बेडशीट आहेत, चादर आहे, सोलापुरी चादर.
हे कैसा है बेडशीट? बेडशीट कैसा है? Single double?
Single चार सौ का दो है, डबल पाँच सौ का दो,
सिंगल चारशेचे दोन आणि डबल पाच सौ का दो.
पाँच सौ का दो.
हे बघा बघू शकता.
मम्मी पुढे
आणि ब्लँकेट, वो ब्लँकेट क्या रजाई है क्या है? गालीचा कितने का है वो? ग्यारह सौ रुपये.
ग्यारह सौ.
किती कितना बाय कितने का है? छः बाय दस का ग्यारह सौ रुपये है वो. बदलापूरला पण आपल्याला गावसारखी जत्रा फिरायला भेटते. बदलापूर ॲक्च्युली गावच आहे, आता मोठी सिटी झाली. हे बघा पन्नास रुपये. या इकडे पण बेडशीटवाले आहेत बघ, खूप सारे आहेत बेडशीटवाले. इकडे कॅप आहे, इकडे इमर्जन्सी लाईट आहे. <laughs> आरव हाय कर, आरव हाय कर. नाही, अरे कारमध्ये बसायचं आहे ना त्याला, त्याला त्याला आकाश पाळण्यात बसायचं आहे.
No react reaction is not.
तर या छोट्यावाल्या पाळण्यामध्ये बसल्या आरवनी गार्गी. ए हॅलो हाय, बाजूरा ग बाजूरा.
पकड घेतो.
चाळीस रुपये एकाचे. छोटावाला आहे, मोठ्यामध्ये नाही बसत आहे. हाय कर हाय कर आरव. <laughs> ए घाबरू नको. हा आरव बिंदाच आहे, गार्गी घाबरते. एन्जॉय करतायत. आली का? काय बोलतो? चक्कर आली बोलतो आरव. तुला
मी काहीच बघितलं नाही, मला काय झालं.
घाबरली,
मी डोळे बंद करून होते.
घाबरला आरव या टायमाला आहे ना. मग बसायचं अजून एकात. <laughs> तिकडे तर बोलतो चक्कर आली नाही, अजून बसायचं बोलतो.
अरे
चला अजून अजून बरीचशी जत्रा फिरायची आहे. आता वाजले साडेनऊ वाजले, अकरा वाजेपर्यंत थांबू, नंतर जाऊ. हे बघ इकडे कार आहे बघ, कार.
हाय, माझा पाय अडकला.
इकडे कार, कारमध्ये बसायचं आहे. या इकडे पाहू शकता हनुमान मंदिर, राम मंदिर आणि हा कुळगाव आगाराळीचा गेट आहे.
मम्मी गेले.
आणि हा गांधी चौक आहे. आता गांधी चौकापर्यंत लास्ट भरते जत्रा, ते स्टेशनपर्यंत. आता इकडे आतमध्ये पण आकाश पाळणे आहेत, ते बघूया जरा.
I
या इकडे बघा टॉप वगैरे आहेत मस्तपैकी.
soft toy.
इकडे आरव बसतोय ना तिकडे, मिकी माऊस मध्ये जातोय.
डॉलपेक्षा टेडी बिअर चांगले असतात. ते शोपीसला पण ठेव.
माघी गणेशोत्सव मंडळ बदलापूरचा राजा स्टेशनपाडा. आणि या इकडे पण बघा मस्त खूप छान छान ब्लँकेट आहेत.
मी हात लावत नाही.
सोलापुरी चादर पण आहे. या इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत, लोणचे. हे लसूणचं लोणचं आहे, आंब्याचं लोणचं आहे, वेगवेगळे आहेत.
काय रेट आहे दादा लोणच्याचे? हे बघा, कुठचा पण लोणचं घेतलं तरी शंभर रुपये पाव. हे मिरचीचं आहे बघा,
एवढी मोठी.
किती व्हरायटी आहे बघा लोणच्याची. जादूचे आयटम्स आहेत इकडे, मांस आहेत इकडे. गेम आहे बघा, बॉल टाकायचे ना, बॉल टाकायचा आहे. छत्तीस इंची एल ई डी पण आहे. या इकडे हे बघा रिंग टाकायचं आहे. हे आम्ही पहिले गावाला असताना खूप खेळायचो, हे रिंग टाकायचे. कैसा आहे रिंग? पचास का कितना? दस रिंग पचास, पन्नास रुपयाला दहा रिंग.
त्यापेक्षा मी टेडी बेअर घेते.
इकडे बॉल माराय मारायचे आणि ग्लास पाडवायचे.
ते चिपकवलेले असतात.
हे बघा, बॉल मारून ग्लास पाडवायचे, म्हणजे लागलेले बक्षीस भेटणार. मंचुरियन, पापड, नूडल्स, दाबेली खूप सारं आहे बघा.
त्यावर चप्पल चांगले, मला चप्पल. पिझ्झा पण आहे.
आमच्या अगोदर पोचला आराव, <laughs> खेचत नेतोय मम्मीला. या इकडे बघा, या इकडे खूप सारे rides आहेत. विमान आहे, मोठावाला पाळणा
ड्रॅगन
आहे, डिजिटल मराठी शाळा आहे बदलापूर. या इकडे पण बघा एअर गन्स नेम काढायचा, तिकडे पण कार आहे. या इकडे खूप सारे rides आहेत, पाहू शकता. ते कॅप्सूल rides आहे, एक मोठा पाळणा आहे.
ब्रेक डान्स पण आहे, ब्रेक डान्स.
ते काय आहे ते
तर dragon fly ride आहे.
dragon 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 rides आहे. पाळण्याची rides शंभर रुपये आहे.
हा
आणि हे समोरवाली जी राईड आहे याचे पण शंभर रुपये आणि यावाल्या राईडचे ऐंशी रुपये आहेत. आरव आणि बायको बसते राईडमध्ये. ए आरव, आरव का आला? तिकीट घेतली का? बिन तिकीट शिवाय चालले.
कसले
कुठे आहे? हे बघ, हे बघ, तेव्हा गेले.
वाली राईड करून विचारूया त्याला कसा वाटला. अरे मजा आली का? मजा आली?
त्याच्यात बसायचंय.
ए आता बस झालं, सगळ्यात नाही बसायचं. ए आरव मजा आली का?
तो बोंबलतोय.
<laughs> तो घाबरत नाही असं आहे. याच्यामध्ये एक नंबर आहे त्याचा. यावर्षी खूप सारे रेट वाढवले आहेत rides चे, शंभर रुपये, ऐंशी रुपये. पाहू शकता मिकी माऊस आहे, लहान पोरांचं जम्पिंग,
तो आला, तो आला.
पन्नास रुपये मिकी माऊस जातोय. हे घे
किती किती रुपये?
मिकी माऊस मध्ये पन्नास रुपये. आरव चाललाय एकटा. हे गार्गी तू नाही जात?
मी काहीतरी घेईन.
तिला नाही जायचंय, तिला वस्तू घ्यायची आहे. <laughs>
मी टेडी बिअर आणि स्टेशनरी
मिकी माऊस मध्ये तो बघा कसा चालतोय बघा, तो बघा कसा गेला. हाय कर हाय. आला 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 आला. अरे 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 <laughs> मजा करतोय. या इकडे पाहू शकता स्वीटचं दुकान आहे, वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट आहेत. याला काय बोलतात ते, आगरे का पेटा, आगरे का पेटा, खाजा,
आंबावडी.
अंबावडी. या इकडे पण स्वीटचं दुकान आहे बघ. तिकडे पण पुढे स्वीटचं दुकान आहे.
हा हक्का नूडल्स.
साहिल पाणीपुरी मराठी माणसाची आहे. या इकडे बघा टॉप आहेत, लाईनीत पूर्ण टॉप आहेत. कैसा आहे टॉप? दोनशे, साडेतीनशे असे वेगवेगळे रेट आहेत. याकडे पाहू शकता. याकडे बेडशीट वाला आहे बघा.
लवकर या, पूजा धमाका सेलकडे या आणि कोणतीही वस्तू घ्या फक्त सत्तर रुपयामध्ये.
पूजा धमाका सेल्स, कोणती वस्तू सत्तर रुपये.
घ्याल तर हसाल, न घ्याल तर फसाल.
बघा सेल लागलाय दहा रुपयामध्ये कुठची पण वस्तू घ्या.
घ्याल.
Only for ten rupees कोई भी चीज.
वाले आयटम घेते. काय घेते गार्गी? काय काय घेतलं बघू. आता फिरून फिरून थोडं दमायला झालाय तो थोडा.
मी पॉपेट किचन घेतलं.
तो काय घेतलं?
पॉपेट किचन.
इथे खाताय?
पपेट किचन घेतलंय. काय खायचंय?
आणि छोटे छोटे क्ले.
मंचुरियन खायचंय.
चला मंचुरियन खाऊया. पाणीपुरी खायची आहे
आरवला.
आरवला, पाणीपुरी खायची आहे. एकाला पनीर मसाला पापड, बटाटा बटाटा ट्विस्टर, साधा दाबेली, बटर दाबेली,
पिझ्झा, चायनीज
मंचुरियन दाबेली.
नूडल्स
हे बघा मंचुरियन लाल लाल. तर या मित्रांनो मंचुरियन घेतले, गार्गीने नूडल्स घेतले, आरवने मंचुरियन घेतले, मी पण मंचुरियन घेतले.
पिझ्झा आहे ना.
तर या खायला तुम्ही खाऊन घेऊया, नंतर भेटूया. <laughs>
मी
मजा आली मजा. पण रेट जास्त आहेत. नॉर्मली रोज आपल्याला वीस रुपयाला भेटते, आज तीस रुपये.
आरव भरवतोय. दिसतोय कुठे आरव? हे पडेल पडेल.
हे बघा मित्रांनो पन्नास रुपयामध्ये, फिफ्टी रुपीज, पन्नास रुपयामध्ये टी शर्ट आहे लेडीजचे. आणि आरव आमचा कुल्फी खातोय, मावा कुल्फी. कुठे आहे कुल्फी? हे बघा आरव कुल्फी खातोय आणि दीदी पण खाते.
एक दे दो.
हे बघा बलून विकते, बलून. बाय. <laughs> गेली ती. <laughs> बघा केवढी पोरगी आहे, बलून विकते. या इकडे बघा भूताचा शो आहे, कॉमेडी शो आहे. या इकडे बघा मग आहेत, मग कप बशी आहे, सेल साठ रुपयाला एक मग. इकडे बघा टॅटूचं पण दुकान आहे. ब्लॅक टॅटू दोनशे रुपये पर इंच, कलर टॅटू तीनशे रुपये पर इंच. हे बघा टॅटूचे रेट आहे. M K tattoos, Mumbai special M K tattoos. वेगवेगळ्या प्रकारचे लहान मुलांचे कपडे आहेत.
अय, घ्या ना टॉप.
हे बघा कुठचे पण अडीचशे रुपयामध्ये.
तो जीन्स, तो जीन्स वाला घ्या ना बर्थडेला.
गार्गीने घातले तसला तसे पण आहेत. जॅकेट्स, प्लाझो पॅन्ट लहान मुलांच्या. पाय पुसणे आहेत मित्रांनो, बायको बघते पाय पुसणे.
ओ
हे आहे ते शंभरला चार, हे आहे ते शंभरला दोन. और ये कैसा ये दो सौ का एक? हे वाला दोनशेला एक. तर मित्रांनो आता अकरा वाजलेत आणि फिरून फिरून आता दमायला झाला, पाय दुखायला लागले, चेहरा दिसतोय ना माझा. सो आता आम्ही चाललोय घरी. आरव आणि गार्गीने खूप धमाल केली. सो अजून सहा दिवस जत्रा आहे, आता नंतर बघू, संडे नंतर आलो तर येऊ परत. सो आता आम्ही चाललोय घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अंबरनाथ कल्याणपर्यंत जर असाल तर नक्की या जत्रेला व्हिजिट द्या आणि बाप्पाचं दर्शन पण घ्या. अगदी बदलापूर रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच आहे हा गणपती बाप्पा आणि छान असा जत्रा पण भरते. सो नक्की या साईडला आलात तर जत्रेला व्हिजिट द्या. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.